गाईज आताच मी यूट्यूब चालू केलं होतं, तर बघितलं तर माझे पाचशे सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत. हे बघा, हे बघा, विश्वी कशी खेचत आहे. तर गाईज एकूण मी आता चार वेळा गावात जाऊन आलो. आता परत एकदा गेलो होतो चेंडू आणायला. तर ते ग्राउंडवर गाईज कोणी जात नसेल तर ग्राउंड करायला जाया आणि त्यांना मदत करा, कारण की दोघं तिघं गेल्यावरच समजते की किती आपली हालत खराब होते. हे हॅलो नमस्ते, कसे आहात? मजेत तर मजेत असायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आता मी निघालो आहे तंदीकडे जाण्यासाठी. तर आता मी आहे रस्त्याला, तुम्ही बघू शकता. तर गाईज मी आता निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर मी त्यांच्याकडे गेलो होतो ते चावी आणण्यासाठी. हे बघा, तर ही चावी, गाडीची चावी आणण्यासाठी गेलो होतो. तर आता मी परत एकदा चाललो आहे घरी. तर मला जायचं आहे गावामध्ये, तर त्यासाठी त्यांची गाडीची चावी मागितली होती. तर गाईज आता मी निघालो आहे गावात जाण्यासाठी आणि माझ्यासोबत आहे मम्मी. तर आता आम्ही दोघं चाललो आहे गावात जाण्यासाठी. गावात आम्ही यासाठी चाललो आहे कारण की मम्मी चालली आहे doctor कडे आणि मी चाललो आहे मम्मीला सोडायला. तर गाईज आता सोडलं आहे मम्मीला आत्याकडे आणि आता मी निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर आता आहे रस्त्याला, हे बघा, आणि ते वातावरण बघू शकता तुम्ही. आता मी आलो आहे रस्त्याला आणि मी गेलो होतो दुकानात, तर दुकानातनं खाऊसुद्धा घेतला होता आणि आता थोड्याच वेळात मी घरीसुद्धा पोहोचणार आहे. तर तुम्हाला घरी गेल्यावरच भेटतो. तर गाईज मी आता आलो होतो घरी आणि इथे बघू शकता डुगू पण आहे. हे बघा, कधीपासून पायावर चावा मारत होता. आणि इथे तुम्ही बघू शकता एकदम भारी असं शेणाने सारवलं सुद्धा आहे. हे बघा, हे बघा, विश्वी कशी खेचत आहे. मम्मी गावात गेली होती तर मम्मीने शिरा बनवून ठेवला होता, तर आता तोच खाऊन घेऊया. तर चला, तर आता आम्ही चाललो आहे cricket खेळण्यासाठी. तर माझ्या पुढे आहे चंदन आणि पाठीमागून दोघं जण येत आहेत. तर आता आम्ही चाललो आहे तिथे ग्राउंडवरती, तर खेळायला चाललो आहे आता. तर गाईज आता आमचा जस्ट खेळ चालू चालूच होता आणि आता परत मला बोलवलं आहे गावात जाण्यासाठी. तर आता आम्ही चाललो आहे परत गावात जाण्यासाठी. तर आता आम्ही रस्त्याला आणि माझ्यासोबत आहे ऋषिकेश दादा. तर आम्ही दोघं चाललो आहे गावामध्ये.
तर गाईज आता गावात जाऊन आलो आहे घरी. तर आता परत मी इथे जाणार आहे खेळण्यासाठी. तर गाईज एकूण मी आता चार वेळा गावात जाऊन आलो. आता परत एकदा गेलो होतो चेंडू आणायला, तर ते दाखवलं नाही कारण की तुम्हाला वाटेल की अख्खा दिवस हा गावातच जातो. तर आता आलो आहे परत एकदा मी खेळण्यासाठी ते ग्राउंडवरती. आता आमचं खेळणं वगैरे चालू आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर घरी जाऊन आता लगेच जायला लागेल मला रील्स बनवण्यासाठी, कारण की मला व्हिडिओ टाकायला लागेल म्हणून मला जायला लागेल. तर गाईज आता मी आणि प्रणित निघालो आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आता आम्ही चाललो आहे वाडीमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता आता आम्ही निघालो आहे आणि इथे तुम्हाला वाडी दाखवतो. एक मिनटं, भाजी किती मोठी झाली आहे. तर इथे बघू शकता गाईज किती मोठी भाजी झाली आहे बघा. तर थांबा, तुम्हाला व्हिडिओ बनवतो आणि नंतर लगेच भेटूया आपण.
गौर से देख, एप्पल है ये.
गौर से देख, चप्पल है ये, एका चापटीत खाली पाडीन, बावलट चाली नेक. आता आम्ही व्हिडिओ वगैरे बनवला आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर हे बघा गाईज आता आलो होतो घरी आणि इथे बघू शकता मी बनवली आहे मॅगी. तर चला मॅगी खातो आणि नंतर तुम्हाला भेटतो. गाईज आताच मी यूट्यूब चालू केलं होतं, तर बघितलं तर माझे पाचशे सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले आहेत. तर तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद, तुम्ही मला सपोर्ट करा. पण मित्रांनो आता थोडासा सपोर्ट कमी होत आहे, तर व्हिडिओ बघा आणि पूर्ण लाईक कमेंट शेअर नक्की करा, कारण की व्हिडिओची रीच थोडी डाऊन झाली आहे. तर भावांनो thank you so much. तर थोडा अजून सपोर्ट दाखवा, असा सपोर्ट दाखवा तुम्ही, मी मेहनत करत राहीन, तुम्ही मला सपोर्ट करा. Thank you. तर मित्रांनो आता भात वगैरे झाला आहे आणि जेवणामध्ये आहे डाल भात आणि लोणचं. तर मी आता जेवून घेतो. तर गाईज जेवायला बसलो होतो, तर हे बघा इथे डुगू कसा येऊन बसला होता. हे बघा, हा अगोदर तिथे दरवाजात येऊन बघत होता, पण अजूनपर्यंत जेवायला लागलेत म्हणून तो इथे येऊन बसलाय. तर गाईज तुम्ही इथे बघू शकता, भात सोडून ठेवलं होतं, परवाच्या दिवशी सोडून ठेवलं होते आणि काल रात्री खूप बैल आले होते. तर हे बघ कसं करून ठेवले, पूर्ण एकदम असं पाडून वगैरे ठेवले आहे. तर बरं झालं होतं आम्ही अग-, अगोदरच जोडलं होतं, नाहीतर पूर्ण भाताची वाट लागली असती, पूर्ण खाऊन टाकलं असतं.
तर गाईज आत्ता वाजला आहे तीन आणि मी चाललो आहे ग्राउंडवरती. तर ते लोकं पहिल्याच ग्राउंडवरती गेलो होते आणि मी आता चाललो आहे. तर तिथे तुम्हाला ग्राउंडवर झालो गे गेल्यावरच दाखवतो. तर गाईज मी फायनली आता पोचलो आहे ग्राउंडवरती आणि इथे आहे चंदन, तुम्ही बघू शकता, आणि समीर आहे आणि इथे मनीषने खूप मनावर घेतलं आहे काम आणि तो पेटवायचं काम करत आहे. त्याचबरोबर आकाशदादा पण आहे. तर ग्राउंडवर गाईज कोणी जात नसेल तर ग्राउंड करायला जा आणि त्यांना मदत करा, कारण की दोघं तिघं गेल्यावरच समजते की किती आपली हालत खराब होते. तर गाईज आता आम्ही आलो आहे जाली घेण्यासाठी आणि इथे चंदन पहिलेच पोचला होता. तर तो इथे बघू शकता जाली उचलायला लावली आहे ही आणि ही उचलून तिथे घेऊन जायचं आहे ग्राउंडवरती. तर गाईज ते आता जाली लावायला आले आहे, हे बघा. तर गाईज फायनली आता तिथे जाली वगैरे लावून झाली आहे आणि आता इथे फिरवायला लावले आहे बघा, एकदम प्लेन करायला लावले आहे. ह्याच्यामध्ये खूप जास्त कचरा होता आणि इथे पेटवले सुद्धा आहे बघा. आता इथे बघू शकता नंबर पाडले आहेत आणि आता इथे तिथे थोडे थांबले आहेत आणि आता इथे फिल्डिंगला ला- आले आहेत थोडे, हे बघा. तर गाईज आता अंधार बघू शकता किती पडला आहे आणि आता आमचा खेळ वगैरे संपला आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. तर इथे बघू शकता तुम्ही. तर गाईज मी आत्ता आलो आहे घरी. तर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला बाय.